नागपूरमधून एक मोठी बातमी समोर येत आहे. नागपूर शहर गुन्हे शाखेने मोक्का अंतर्गत दाखल गुन्ह्यातील एका पाहिजे असलेल्या आरोपीला ताब्यात घेतला आहे. जरीपटका पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या खुनाच्या प्रयत्नाच्या गुन्ह्यात हा आरोपी ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून फरार होता.
जरीपटका पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर आठशे सहा ऑब्लिक दोन हजार तेवीस हा हा जो गुन्हा आहे हा किडनॅपिंग आणि अटेम्प्ट टू मर्डरचा गुन्हा होता, ज्याच्यामध्ये मोक्का लागलेला असून जरीपटका ए सी पी त्याचा तपास करत आहे. तर या गुन्ह्याच्या तपासादरम्यान जो फरार आरोपी होता शाजेब खान परवेज खान याला हा जो आहे सिम्बॉयसिस कॉलेज परिसरामध्ये असल्याबाबत आम्हाला माहिती प्राप्त झाली होती. त्यानुसार आम्ही त्याला त्या ठिकाणाहून ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील तपासकामी ए सी पी जरीपटका यांच्याकडे सुपूर्द केलेला आहे. हा जो आरोपी आहे मागील दोन वर्षापासून फरार होता, गुन्हा झाल्यापासून साधारण फरार होता. त्या दरम्यानच्या काळामध्ये तो वेगवेगळ्या ठिकाणी राहिलेला आहे. तो नागपूर शहरामध्ये पण ठिकाण बदलून राहत होता. त्याचप्रमाणे चंद्रपूर, भंडारा, वर्धा या ठिकाणी पण तो फिरलेला आहे. त्याचा सविस्तर तपास ए सी पी जरीपटका सर करत आहे.
तर अशा प्रकारे नागपूर शहर गुन्हे शाखेने जरीपटका येथील खुनाच्या प्रयत्नाच्या गुन्ह्यात फरार असलेल्या शाजेब खान या मोक्का आरोपीला ताब्यात घेऊन एक मोठी कारवाई केली आहे. या कारवाईमुळे संघटित गुन्हेगाराला आळा घालण्यात पोलिसांना यश मिळालंय.